नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
तालुक्यातील राहुड घाटात शुक्रवार दिनांक एकवीस रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास सात ते आठ वाहनांमध्ये झालेल्या विचित्र भीषण अपघातात एक महिला ठार तर एक सतरा जण जखमी झाले. त्यातील पाच गंभीर जखमींना नाशिक येथे हलवण्यात आलंय. अपघातानंतर राहुड घाटात वाहतूक ठप्प होऊन वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. चांदवड तालुक्यातील राहुड घाटात मुंबई आग्रा महामार्गावर शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास कंटेनर, दोन ट्रक, दोन ते तीन कार अशा एकूण सहा ते सात वाहने एकमेकावर आदळून अपघात झाला. या अपघातात उषा मोहन देवरे वय पंचेचाळीस राहणार भारतीनगर मालेगाव या महिलेचा मृत्यू झालाय. तर अभिमान त्र्यंबक देवरे वय त्रेचाळीस भारतीनगर मालेगाव, मीराबाई महादू पवार वय पन्नास मालेगाव, सार्थक योगेश पाटील वय सात मालेगाव, शीतल सुरज चव्हाण वय पंधरा मालेगाव, रोशनी बापू महाले वय पासष्ट सटाणा, ज्योत्स्ना तेजस महाले वय तीस राहणार श्रीकुरवाडे सटाणा, बापू मानसिंग महाले वय सत्तर सटाणा, जिजाबाई भिला देवरे वय सत्तर मालेगाव हे गंभीर जखमी झाले. तर तेजस बापू महाले वय अडतीस सटाणा, तन्वीर आणि शेख वय बत्तीस मुंबई, अफरीन तन्वीर शेख वय बत्तीस मुंबई, सोनाली योगेश पाटील वय पस्तीस मालेगाव, बळीराम त्र्यंबक देवरे वय पन्नास मालेगाव, याना तन्वीर शेख वय सात मुंबई, रुमेहा तन्वीर शेख वय पाच मुंबई, आरवा तन्वीर शेख दीड महिना, रेणुका योगेश पाटील दीड वर्ष मालेगाव हे जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच चांदवड टोल नाक्यावरील अपघात विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केलं. जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेतून चांदवड उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. तिथं प्राथमिक उपचार करून गंभीर जखमींना नाशिक येथे पाठवण्यात आलं. अपघातानंतर चांदवड उपजिल्हा रुग्णालयात नातलगांची एकच गर्दी झाली होती.